नमस्कार, चारूस कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे Methichi bhaji. तर ती कशी बनवायची माझ्या पद्धतीने मी तुम्हाला आज दाखवत आहे. तर चला.
तर इथे मी Methichi bhaji निवडून घेतलेली आहे. तर ती आता मी स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहे. तर Methichi bhaji ही 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची, जेणेकरून त्यात माती अशी ती खाली बसते. तर तुम्ही पाहू शकता मी 2 ते 3 वेळा भाजी धुतलेली आहे. तर ती मी आता निथळायला ठेवलेली आहे चाळणीमध्ये. तोपर्यंत आपण इकडे त्याचं वाटण तयार करून घेऊया. मी इथे घेतलेले शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण. तर हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, तिखट कमी जास्त जसं पाहिजे तसं. तर असं वाटण करून घ्यायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं, जास्त बारीक करायचं नाही. तर आता कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकायची जिरी, नंतर हिंग. हिंगाचा फ्लेवर मी थोडासा जास्तच टाकते, कारण मला हिंगाचा फ्लेवर मेथीच्या भाजीमध्ये खूप आवडतो, त्यामुळे थोडंसं जास्तच टाकलेलं आहे. तर आता त्यामध्ये टाकायचं आपण जे वाटण केलेलं आहे तर ते टाकायचं. ते वाटण टाकल्याच्या नंतर त्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, जसं तुमची भाजीचं प्रमाण असेल त्याप्रमाणे तुम्ही मीठ टाका. तर त्यानंतर जे आपण भाजी धुतलेली होती ती टाकायची, तुम्ही पाहू शकता. आणि नंतर मग थोडंसं हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी ते धुवून घेत आहे. एकदम थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. तर बघा भाजी आता मी एका साईडने पलटून घेतलेली आहे, थोडीशी झाकण ठेवून मी एक वाफ काढून घेतलेली आहे. तर आपली भाजी जवळजवळ शिजत आलेली आहे. त्यानंतर इकडे मी बाजरीची भाकरी मेथीच्या भाजीबरोबर खाण्यासाठी करत आहे. तर Methichi bhaji आणि बाजरीची भाकरी हे खायला खूप अप्रतिम लागतं. तर Methichi bhaji आणि बाजरीची भाकरी कोणाकोणाला आवडते ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर इकडे आपली बाजरीची भाकरी तयार झालेली आहे. तर बघा तुम्ही पाहू शकता एका साईडने किती छान शेक भाजलेली आहे. तर आपली Methichi bhaji आणि भाकरी दोन्हीही तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपली भाकरीसुद्धा किती छान फुललेली आहे. वा वा वा. आता मी इकडे ताटामध्ये Methichi bhaji आणि भाकरी सर्व करत आहे. मेथीची भाजीला कलर किती सुरेख आलेला आहे तुम्ही पाहू शकता. वा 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 वा. तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. खूप खूप धन्यवाद.